गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
इचलकरंजी येथे राहत्या घराचे कुलूप तोडून 7.75 लाख रुपयांची चोरी. इचलकरंजी शहरातील राधाकृष्ण कॉलनी येथे संजय संपत चारी हे कुटुंब राहतात व त्यांचे आई-वडील महालक्ष्मी नगर सांगली रोडवरील घरामध्ये राहतात. ते नसल्याचे बघून घराचे कुलूप व कडीकोंडा तोडून बंद घरातील चांदीच्या वस्तू व रोख रक्कम सुमारे एकूण 7,73,500 रुपयांचा माल अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून चोरून नेला व त्यांच्या शेजारी असलेल्या प्रेमसिंग बगतावरसिंग सोलंकी, सांगली रोड, इचलकरंजी यांच्या ऑफिसमध्ये असणाऱ्या लोखंडी कपाटेमध्ये ठेवलेले चांदीचे कॉईन वा रोख रक्कम यावर अज्ञात चोरट्याने घरफोडी करून डल्ला मारून चोरून नेले. याबाबत अज्ञात चोरट्याविरुद्ध संजय चारी व प्रेमसिंग बगतावरसिंग सोलंकी यांची खात्री झाल्याने अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पुढील तपास पोलीस निरीक्षक खानापुरे हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.